मॉम, ए मॉम, आलीस का हो बाई? या आतमध्ये. जावई बापू, तुम्ही तर लयच खराब झालात. एवढुले एवढुले हातपाय झाले तुमचे. तुमच्या पोरीमुळे तर खराब झालोय. तुमची पोरगी पाणी नाही पित, माझं रक्त पिती. बरं असू द्या असू द्या, या आतमध्ये. अहो मी आलेच फ्रेश होऊन, तुम्ही बसून घ्या. मग जावई बापू काय म्हणतो पाऊस पाणी? सासरे बुवा आमच्याकडे पाऊस पाणी काही बोलत नाही. बंट्या, ए बंट्या, पाहुण्यासाठी हात धुवायला पाणी घेऊन ये. बरं मी आलेच, जेवणाची काहीतरी सोय करते.
दाजी, हे घ्या पाणी.
पण मी पाण्याने हात धुत नाही, म्हणजे पाण्यानं जंतू मरत नाहीत ना.
मग मी जंतू मारायचं औषध घेऊन येतो. हे घ्या दाजी, जंतू मारायचं औषध.
अरे पण याने तर संडास बाथरूम धुतेत ना.
होय दाजी, पण तुमच्या हातावर सुद्धा संडासचेच जंतू असतील ना.
सासरे बुवा, ह्यो काय तमाशा लावलाय? हा तर जावायचा अपमान आहे. पिंट्या, ठेवतो का तिकडे ते? बरं जाऊ दे जावे बापू, पोरग नादान आहे. पोरग तुमचं नादान आहे? तुमचं पोरग तर लय कडू आहे म्हणे नादान आहे. अहो जावई बापू, आमच्या पिंट्यासाठी एखादी पोरगी तरी बघा.
कशाला सासूबाई एखाद्या पोरीचं वाटोळं करताय? काय हो दाजी, तुम्ही एवढे बिघडेल होते तरी तुम्हाला पोरगी भेटलीच ना. मी तर तुमच्यापेक्षा कमीच बिघडेल आहे.
बरं जावे बापू, तुमच्या माईचे आणि माझ्या पोरीचे कशावरून भांडण झालं?
तुमची पोरगी माझ्या माईला डायरेक्ट तोंडावरच म्हणली की म्हातारी कौरक आथरुणात लोळती काय माहीत.
मग त्यात काय एवढं, जे खरंय ते बोलली.
मग असं तोंडावर बोलत असतात का कोणाच्या? मी जर तुम्हाला म्हणलो तुम्ही म्हशीसारखे दिसता, तुमचं मटक्यासारखं तोंड आहे, तर मग तुम्हाला राग नाही येणार का?
होय होय खरंय.
मग ते समजायला पाहिजे ना तुमच्या पोरीला, नुसतं चबरेपणाच येतो. तिला तुम्ही चांगले संस्कार द्यायचे असते ना, नुसतं चबर चबर बोलती. तुमची पोरगी एक शब्द खाली पडून देत नाही. जावई बापू, तुम्ही एवढे गरम नका हो. अहो राग नाही आला आपल्याला, मी सासूबाईची मजा करू राहिले.
बरं बघते मी आता स्वयंपाकाची सोय, तुम्हाला लागेल ना आता गिळायला.
आणखी ह्या जेवणाची सोयच करतात का? मला वाटलं जावई घरी यायच्या अगोदर बनवून ठेवला असेल सासूबाईंनी. अहो जावई बापू, होईन हो, स्वयंपाक करायला कितीसा टाइम लागतोय. मस्त मटण आणले, मस्त ताव मारा तुम्ही. मटण आणले काय? बरं बरं, मग होईन दमाधीरानं. बरं मग तुमच्याकडचे माल पाणी काय म्हणतात? अहो सासरी बुवा, आमच्याकडचे माल पाणी बोलत नाहीत. बरं सासरी बुवा, मला सांगा, हे पिंट्या शाळेत बिळेत जातो का नाही? जातो की कॉलेजात.
कॉलेजमध्ये शिकल्याला काही कळतं का नुसतंच जातोस पोरी बघायला?
दाजी, मला वाटतंय तुम्ही कॉलेजमध्ये पोरी बघायलाच जात होते, म्हणून तुम्हाला सगळंच माहित आहे.